shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. सावेडी येथील बंद घराचे कुलूप तोडून घरफोडी करणाऱ्या आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतलाय. यात एका विधी संग्रहित बालकाचाही समावेश आहे. 11 मे रोजी फिर्यादी नीलम गणेश क्षीरसागर या घराला कुलूप लावून बाहेरगावी गेल्या होत्या. यावेळी चोरट्यांनी त्यांच्या घरातून सोन्या चांदीचे दागिने चोरून नेले होते. याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. महानगरपालिकेच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला असला तरी उमेदवारांचं भवितव्य प्रभाग फेररचनेवर अवलंबून आहे. राज्य निवडणूक आयोगाने प्रभाग रचनेची प्रक्रिया लवकर पूर्ण करण्याचे निर्देश राज्य सरकारला दिले आहेत. त्यामुळे अहिल्यानगर महापालिकेची निवडणूक लढू इच्छिणाऱ्या उमेदवारांचं लक्ष फेररचनेच्या प्रक्रियेकडे लागलंय. शहरातील वाढलेल्या मतदारसंख्येमुळे 2 ते 3 नवीन प्रभाग तयार होण्याची शक्यता आहे आणि याचा थेट परिणाम उमेदवारांच्या रणनीतीवर होणार आहे. सर्वच राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली असून युती आघाडीचे निर्णय ऐनवेळी होण्याची चिन्हे आहेत. प्रभाग रचना आणि नगरसेवकांची संख्या यावरच अनेकांचं राजकीय भवितव्य ठरणार आहे. शहरातील जुनं बसस्थानक आणि स्वास्तिक चौकातील पुणे बसस्थानक ही ठिकाणं आता गुन्हेगारांचे अड्डे बनले आहेत. या बसस्थानकावर पर्स, दागिने आणि रोकड चोरीच्या घटना सातत्याने घडत आहेत. चोरट्यांचा मुक्त संचार आणि पोलिसांचा निष्क्रिय तपास यामुळे प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण आहे. विशेषतः महिलांना लक्ष्य करून चोरटे गर्दीचा फायदा घेत हातसफाई करत आहेत. सावेडी उपनगरात महावितरण प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे एक गायीला विजेचा धक्का बसल्याने जागीच मृत्यू झालाय. महावितरणाकडून सावेडी उपनगरात घराच्या लगत धोकादायक पद्धतीने वीज तारा टाकण्यात आल्या आहेत. या संदर्भात माजी नगरसेवक निखिल वारे यांनी महावितरण प्रशासनाला निवेदन दिले होते. तसेच पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडेही मागणी केली होती.
अवैध कत्तलखान्यावर तत्काळ बंदी घालावी आणि मशिदींवरील भोंगे काढून टाकावे अशी मागणी कानिफनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष संजय मरकड यांनी सकल हिंदू समाजातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदनाद्वारे केली आहे. गोवंशीय हत्याबंदी कायद्याची अंमलबजावणी होत नसल्याने आणि भोंग्यामुळे होणाऱ्या ध्वनी प्रदूषणामुळे हिंदू समाजाच्या भावना दुखवल्या जात असल्याचा दावा त्यांनी केलाय. या मागण्या मान्य न झाल्यास मंगळवार दिनांक 2 मे पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू करण्याचा इशारा मरकड यांनी दिलाय. शहराची खबरबातमध्ये तेच थांबतो. तुम्ही पात्रा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.